परभणीत संविधानाच्या प्रतीची विटंबना, दगडफेक;एसटी बससेवा बंद. आज सायंकाळी चार तीस वाजण्याच्या सुमारास परभणी शहरातील रेल्वे स्थानक रोड जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरात ठेवण्यात आलेली संविधानाच्या प्रतीची समाजकंटकाकडून विटंबना करण्यात आल्यामुळे परभणी शहरात तणाव निर्माण झाला असून सायंकाळी बाजारपेठ बंद करण्यात आली.
Snow Music Studio. Snow Music Studio.
घडलेल्या घटनेमुळे आंबेडकरी अनुयायी प्रचंड संतप्त झाले. शरीरातील डॉक्टर Babasaheb Ambedkar पुतळा परिसरात जमा झाले.
Snow Music Studio.
प्रचंड घोषणाबाजी झाली. उभ्या असलेल्या गाड्यांवर दगडफेक करण्यात आली. संतप्त जमावाकडून परभणीच्या रेल्वे स्थानकात जाऊन मुंबईकडे जाणारी Nandigram Express रोखण्यात आली.
Snow Music Studio.
संविधानाची विटंबना करणाऱ्या समाजकंटकाला पोलिसांनी अटक केली आहे. परभणी शहराकडे येणाऱ्या एसटी बसेस बाहेरच थांबविण्यात आल्या असून परभणी बसस्थानकातून ST बसेसची सेवा बंद करण्यात आलेली आहे.
Snow Music Studio.
दक्षता म्हणून बसस्थानकावरील सर्व एसटी बसेस डेपोमध्ये लावण्यात आल्या आहेत. अचानक बस सेवा बंद झाल्यामुळे प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागला आहे.
Snow Music Studio.
विटंबना झाल्याची बातमी परभणी शहरात वाऱ्यासारखी पसरली. हजारो आंबेडकरी अनुयायी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात दाखल झाले. तसेच पोलीस बंदोबस्तही मोठ्या प्रमाणावर तेथे तैनात करण्यात आला.
Snow Music Studio.
पण संतप्त झालेल्या आंबेडकरी तरुणांनी तिथे असलेल्या गाड्यांवर दगडफेक केली, रास्ता रोको आंदोलन केले. परभणी रेल्वे स्थानकावर जाऊन मुंबईकडे जाणारी Nandigram express तब्बल अर्धा तास रोखून ठेवली.
Snow Music Studio.
पोलिसांनी तात्काळ रेल्वे स्थानकात पोहोचून नंदीग्राम एक्सप्रेस परभणी स्थानकातून रवाना केली. या प्रकरणातील समाजकंटक आरोपीला कठोरात कठोर कारवाई करण्याचे आश्वासन परभणी पोलिसांनी आंदोलकांना दिले आहे.
Snow Music Studio.
परभणी शहरात प्रचंड तणावाचे वातावरण असून संपूर्ण शहर कडकडीत बंद आहे.